सोडा एक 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 बे सोडा.
या घरी शोक म्हणून आणलं होतं ताई ना, पण दिले आपल्याला, ते देत नव्हते कोणाला.
हा हम्म हम्म याच्यात पाच गाभण आहे आणि दोन दुधाच्या, एक एक लिटर दूध त्यांना काढून घ्यायचं. वंडीला काही माझ्यासोबत यायचं दिसत नाही.
पाय आता या
किती द्या? एक दोन तीन चार पाच छे.
आता या दहा आहे सगळ्या. होईल तर गणित क्या गणित हो.
हम्म ही एक आली. ही बी गाभण गाभण
આપણે
खोंगाळे नाही हाय. ओके. नमस्कार मंडळी.
या या એમ આવી જાય.
हम्म हम्म
અરે વાહ.
केम नाम के नाम छे?
લાલભાઈ.
लाल भाई है मेरे साथ.
હા, આવી ગાડી હતી.
आणि आम्ही हिंडत आहोत आता गुजरातच्या अशाच चक्रामध्ये. हे बघा, हे आमचे अमराबाई आणि काका इकडे तिकडे हिंडू राहिले. काय माहिती कुणीकडे, काय माहिती त्या अमराबाईला कुणीकडे सोडलं.
મેં કીધું ભૂલા પડે નહીં ક્યાંક.
हम्म सियाना से कैसे बोलेगा. कस करायला चक्कर. मित्रांनो, आम्ही आहोत आता अमराबाईच्या घरापासून जवळपास एकशे दहा किलोमीटर पुढे. म्हणजेच शेळ्या पाहत पाहत आम्ही जवळपास शंभर ते एकशे दहा किलोमीटर पुढे आलेलो आहोत. शेळ्या काही पटाना चालू आहे शेळ्या पाहायचं काम. इथून पुन्हा रिटर्न बी जायचं. काल बी एवढ्याच लांब आलतो, इकडं थांबलो असतो बरं झालं असतं. सीताराम.
તારા મને દેખાડો. બુટી.
હા, બુશી બુશી.
હા, બે.
ખેતર આવેલા.
હા,
हा मित्रांनो, गाभण.
આમच्या પાहिलं ना तू आता.
हा मित्रांनो, जवळ येईल शेळ्या ती एक. अजून कोणती काका?
ती एक आणि पाच.
येलकानी पाठ. हे बा, हम्म ही बी गाभण आहे. ही एक ही बी गाभण दिसते.
હા હા, घेतो काही.
गाभण.
पाठी पाठी पाहू राहिलो मित्रांनो, कारण सगळ्यांचीच डिमांड आहे पाठी लागत आहे. हे बघा गाभण, हे बघा जवळील गाभण शेळ्या पाहू राहिलो. काका काय भानगड पाठी पाहायचं कारण?
पाठी आता बऱ्याच गिऱ्हाईकाचे म्हणणं असं आहे का लय वयस्कर शेळी नाही पाहिजे ना आम्हाला, पहिल्या दुसऱ्या झोप्याची पाठी पाहिजे.
हम्म हम्म
त्यासाठी एवढं लांब आलो आम्ही आपल्या पायाला झाला यावर ते भेटून जाते ना असा अंदाज हे. वंडी बी पाय
हम्म हम्म
पण तो आता मला धरू लागला तर बरं होईल.
घ्या इकडे दोन घ्या इकडे.
गेली
आले वंडीला काही माझ्यासोबत यायचं दिसत नाही.
पाय आता या
किती द्या? एक दोन तीन चार पाच छे.
आता या दहा आहे सगळ्या. होईल तर गणिताच्या गणित हो.
हम्म एक आली. गाभण गाभण
बापरे.
खोंगाळे नाही आहे. ओके. हे बघा मित्रांनो, या गाभण आहेत एक आणि त्याच्यानंतर ही दोन वंडी पाहून घ्या. एक वंडी दोन, नवटी पाट एक, ही लाल एक तीन झाले का? हे बघा नवटी पाट आहे चांगली गाभण. तिच्या पुढची एक पाट, हे बघा ही एक पाट आहे जबरदस्त, काय विषय नाही. याला चार. ही दाखवली वाटतं तुम्हाला. हम्म दाखवली. हे बघा एक शेळी आहे. डबल डाग ज्याला मारेल त्या गाभण आहे. बघू शकता तुम्ही, जबरदस्त तोलावर येईल बकरी आहे, काय विषय नाही. हे बघा हे एक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे माप गाभणचं, तिला टाइम आहे थोडा पण गाभण आहे. त्याच्यानंतर ही दाखवली तुम्हाला. हम्म एक होंडी आहे, ही दुधाची कोणती दुधाची. त्याच्यानंतर हे बघा, ही एक आहे तोलावर येईल, बघू शकता कास. आहा हा हा हा. ही एक गाभण आहे, नवती शेळी आहे, काय विषय नाही. ओके, ही एक आहे. झालं, चाल झालं. बोल. नमस्कार, काय भानगड आहे आज?
नमस्कार. काय नाही, आता हे माझे जुने जोडीदार आहे,
काय नाही. हा.
बर बर.
पण आता ते गुडघे ठेक त्यांची आम्ही पळून पळून गुडघे टेकून गेले.
छकड्यावर.
शेकड्यावर नाही, मोटरसायकलीवर पळत होतो.
बर बर
फार जुना गड द्वारका सगळे पाहून आता ते थकले.
हा.
बर बर
पण मग आता त्यांच्याकडे सात बकऱ्या त्यांना घरासाठी आणल्या होत्या, त्या मी बळजबरी घेऊन घेतल्या.
हा.
आता
बर बर बर.
आठवण म्हणून.
आठवण म्हणून. बर बर बर. हा रे याला काका कैसे?
बोला बोला.
बरं
तुम्हारी भाषा में बात करो,
हा
चला घ्या.
तुम्हारी भाषा में बात करो, आओ तुम्हारी भाषा.
हा.
नमस्कार.
नमस्कार, राम राम भाऊ.
नम राम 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 राम.
हा, कस काय?
एक नंबर आहे.
एक नंबर है.
हो काका.
हाँ, ये हमारा जूना जोड़ीदार आज आ गया, नहीं तो बकरी का बेचने की नहीं थी.
हाँ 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 हाँ.
मी बकरा आणतो एक आता.
हाँ, ये बकरी बेचने की नहीं थी, पण ये जूना जोड़ीदार बळजबरी से घेऊन गेला.
लेके घे.
बर, चालेल.
हा.
हे बघा मित्रांनो, याला काकाकडे मेंढ्या पण भरपूर आहेत. आता हे बा बकऱ्या घेतल्या यांच्या. आज किती किती बकऱ्या घेतल्या काका आता या? सात ना?
या सात घेतल्या.
सात घेतल्या का?
कस काय बकरे?
हम्म एक नंबर माप आणि एक नंबर क्वालिटी.
हम्म?
ही
आता ह्या दोन वेगळ्या जातीच्या आहे बरं का.
ह्या गोलवाडे.
अं, अजून आपण याच्यातल्या व्हरायटी दोन घेतल्या, त्या दाखवतो मी.
ये नहीं, एक वाली बकरी ले ले, मोठा शेंगडा
अ- अजून अजून व्हरायटी. हा ओला हे बघा, गाभण आहे अभि. आणि
नंबर वन बकरी सही.
हाँ, नंबर वन तो है भाई, नंबर वन है, इसलिए हमारे काका का दिल हलता. ये बा
या हरण्या,
हरणे बकऱ्या,
याला म्हणते हरण्या.
पहा, हरणे बकऱ्या मित्रांनो या. वाह, याला म्हणते क्वालिटी एक नंबर.
विकून होय.
नाही काय नाही, ओके.
यार आमचा
येवराला इकून येतो मी आज.
हा ठीक आहे तुमचं गाव.
वाह, एक नंबर, काहीच अडचण नाही. सोडा एक एक नाही बे, सोडा.
या घरी शोक म्हणून आणलं होतं ताई ना, पण दिले आपल्याला, ते देत नव्हते कोणाला.
हा हम्म हम्म. याच्यात पाच गाभण आहे आणि दोन दुधाच्या, एक एक लिटर दूध त्यांना काढून घ्यायचं सकाळ संध्याकाळी एक लिटर.
हे बाई गाभण
हे बघा, अशी तोलावर येईल बकरी आहे.
हरण.
कारण हे शिंग फक्त मोठल राहत्या, वय जरी जातच वेगळी.
ही जातच वेगळी. हा, ही जात वेगळी. त्या दाखवा लांबून.
हा, लांबून काय त्यांना जवळून दाखव. पहा, ही क्वालिटी आहे प्युअर, कोणती घाणो. ही दुधाची बघा. ओके. बकरं नाही द्यायची म्हणते ते, पाठी नाही देत बाबा कोणी. या. वा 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 वा, क्वालिटी क्वालिटी, नाही अडचण काही. पाठी बी साला पाठी देत नाही ती, नाही तर डायरेक्ट माणसाने बिटल एक काय का. हे बा, व्हाईट आईजमध्ये काठेवाडी पण असतात बरं का. हे बा, काठेवाडीचे, काठेवाडी याची पहिचान फक्त इथंच ह्या लोळ्या. चल.